नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजची रेसिपी खास नॉनव्हेज प्रेमींसाठी आहे. सावजी पद्धतीने मी आज खुरं किंवा mutton paya पण आपण याला बोलू शकतो, ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. पौष्टिक आणि आरोग्यदायी, सर्दी आणि गुडघेदुखीसाठी उत्तम मानल्या जाणारी ही रेसिपी आहे. तर मी इथे चार खुरं घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे, इथे मीठ, तिखट आणि हळद. सर्वात आधी मी इथे खुरांची उकड काढून घेणार आहे. कुकरला आपण याला शिजवून घेऊ. थोडं तेल टाकून घेते आहे मी यामध्ये. तेल गरम झालं की आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ आणि कांदा छान असा परतून घेऊ. आता सर्वात आधी आपण इथे कुकरला खुरं शिजवून घेणार आहोत, त्यानंतर आपण मसाले तयार करून भाजी फोडणी देणार आहोत. कांदा परतला की यामध्ये मी हे सर्व सुके मसाले घालून घेतलेले आहे, हळद, तिखट, मीठ. आणि सुके मसाले इथे परतले की आपण यामध्ये खुरं घालून घेऊ. स्वच्छ चार ते पाच पाण्याने मी इथे खुरं धुवून घेतलेले आहे, बघू शकता. छान मसाल्यामध्ये हे परतले, अगदी आपल्याला चार ते पाच मिनिटं हे मसाल्यामध्ये इथे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व तिखट, मीठ, हळद आपल्या खुरांमध्ये गेलेलं पाहिजे. आता खुरं शिजण्यासाठी मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. दोन मी दोन ते अडीच ग्लास मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. बघू शकता हे आपलं खुरं शिजण्यासाठी हे पाणी परफेक्ट आहे. खुरं शिजत आपण कुकरला झाकण लावून आता खुरं शिजवून घेऊ. आपण हा कुकर बाजूला ठेवून मसाल्याची तयारी करू. तर इथे मी सर्व मसाले घेतलेले आहे, बघू शकता. सावजी पद्धतीचे मसाले इथे घेतलेले आहे. तेजपत्ता, कलमी, मोठी विलायची, जावित्री, शहाजिरं, लवंग, छोटी विलायची आणि मिरे. आणि इथे खोबरं घेतलेलं आहे आणि खसखस घेतलेली आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे पातळ चिरून घेतलेले आहे. आलं लसूण पेस्ट, सुक्या मसाल्यांमध्ये तिखट, धने पावडर, गरम मसाला आणि मीठ घेतलेला आहे. तर चला सर्वात आधी आपण आपला मसाला करण्यासाठी इथे मसाले भाजून घेऊ. तेल न टाकता मी इथे खसखस भाजून घेणार आहे. बघू शकता आपली खसखस छान परतली की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तिला काढून घेऊ. आता मी यामध्ये थोडं तेल टाकून घेते, अगदी थोडं तेल टाकून घेत आहे. सुके मसाले आपल्याला परतण्यासाठी इथे खोबरं घालून घेतलेलं आहे, ते पण आपण हलकं परतून घेऊ. इथे या रंगावर आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे, तेही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता इथे मी लवंग, विलायची, मिरे, मोठी विलायची, जावित्री आणि तेजपत्ता घालून घेतलेला आहे. सर्वात शेवटी मी याच्यात शहाजिरं घालून घेतलेलं आहे. हेही अगदी अर्धा मिनिटं परतून आपण काढून घेऊ. सर्व मसाले आता आपल्या इथे परतले गेलेले आहे. थोडं तेल टाकून मी याच प्रकारे इथे कांदा सुद्धा भाजून घेते.
आज आपण सावजी पद्धतीने खुराची रेसिपी करणार आहोत, त्यामुळे इथे मी सर्व सावजी मसाल्याचा वापर केलेला आहे. बघू शकता कांदाही छान आपला परत परतल्या जात आहे. इथे आता आपला कांदा परतून तयार आहे. गॅस बंद करून घेते. मसाले थंड झाले की मी मिक्सरला काढून घेते. सर्वात आधी मी हे सुकेच मसाले इथे काढून घेणार आहे मिक्सरला. असे दरदरीत झाले की नंतर यामध्ये आपण कांदा घालून घेऊ आणि छान मिक्सरला याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ. बघू शकता व्यवस्थित इथे आपला मसाले बारीक झालेले आहे आणि खुरं पण छान शिजलेले आहे. पाच सिट्ट्या मी खुरांना लावलेले आहे. खूप मोठे नसल्यामुळे पाच सिट्ट्यांमध्ये खुरं परफेक्ट शिजून इथे तयार आहे. जर जास्त जरट खुरं असेल तर तुम्ही जास्तही सिट्ट्या लावू शकता. आता आपण भाजीला फोडणी घालू. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. सावजी असल्यामुळे आपल्याला थोडं जास्तच तेलाचा वापर करायचा आहे. तेल गरम झालं, तेजपत्ता घातलेला आहे त्यामध्ये आणि आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आणि छान इथे आलं लसणाची पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे तेल सुटतपर्यंत. छान चालून चालून आपल्याला ही आलं लसूण पेस्ट इथे परतवून घ्यायची आहे. बघू शकता इथे छान बऱ्याचपैकी आपलं आलं लसूण इथे परतून झालेलं आहे छानपैकी. आणि आता यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊ आणि सुके मसाले सुद्धा एक मिनिट आपल्याला इथे परतून घ्यायचे आहे. छान तेलामध्ये शिजत शिजले पाहिजे आपले सर्व सुके मसाले. यामध्ये मी मिक्सरला बारीक केलेला सावजी मसाला घालून घेत आहे आणि व्यवस्थित आप-, आता आपल्याला हा मसाला इथे पाच मिनिटं तरी छान परतवून घ्यायचा आहे. बघू शकता छान तेल सुटतपर्यंत आणि सर्व मसाले व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. मसाला शिजला की यामध्ये मी सर्व खुरं घालून घेणार आहे. पाणी सध्याच आपल्याला नाही टाकायचं आहे, फक्त आपल्याला खुरं घालून घ्यायचे आहे आणि छान मसाल्यामध्ये यांना मिक्स करून घ्यायचं आहे. छान खुरांमध्ये आपला व्यवस्थित मसाला गेला पाहिजे. मिक्स झालं की आपण याला अगदी दोन मिनिटं झाकून एक वाफ काढून घेऊ. दोन मिनिटांनंतर छान आपल्या बघू शकता भाजीला तेलही छान सुटलेलं आहे. आता एकदा मी पुन्हा याला मिक्स करून घेते. छानपैकी आपले खुरं मसाल्यामध्ये पण मुरल्या गेलेले आहे. आता मी यामध्ये हे बघू शकता खुरांचंच पाणी आहे, म्हणजे हे सूप म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता, पिऊ शकता. खूप पौष्टिक असते हे, गुडघेदुखीसाठी तर खूपच जास्त पौष्टिक मानल्या जाते. सर्व पाणी मी इथे खुरांचंच पाणी इथे सोडून घेतलेलं आहे. आता तुम्हाला पातळ घट्ट कसा रस्सा पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. जर मला थोडा घट्ट वाटला त्यामुळे मी अर्धा ग्लास किंवा एक कप पाणी म्हणा यामध्ये गरम करून घालून घेतलेलं आहे. थोडा आपल्याला हा रस्सा पातळच ठेवायचा आहे, पातळच छान वाटते, खूप घट्ट रस्सा नाही ठेवायचा आहे. बघू शकता खुरांची भाजी पण इथे तयार बनून तयार आहे. एक उकळी झाली की यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते. गरमागरम सर्व करण्यासाठी आता आपलं मटनचे खुरं म्हणा किंवा mutton paya बनून तयार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.